Welcome back to my new vlog. तर लक्ष्मीचं इथं दादाला उठवायचं काम चालू आहे आणि स्वतः तर झोपत नाही आणि त्याला पण झोपू देत नाही आणि त्याला बघा कशी बुचकऱ्या मारते ती. चा खेळ चालू आहे तोपर्यंत म्हणजे दुकानात जाऊन यावा. दुकानात गेले, दूध घेऊन आली. आल्यावर मग चहा बनवून पिले आणि लक्ष्मीला लागली होती भूक, मग तिचं जेवण तयार केलं आणि तिला चारून घेतलं. आज तशी माझी सगळी कामे लवकरच झालेली होती, फक्त चिवचा टिफिन बाकी होता. चिवच्या टिफिनला बनवायचा होता पास्ता, तो पास्ता घातला मग शिजायला. कांदा नेमका कट करायला घेतला तेवढ्यात पार्सलवाल्याचा आला कॉल. मग कांदा ठेवला बाजूला आणि गेली पार्सल आणायला. पार्सल घेऊन आल्यानंतर म्हणलं नंतर खोलून घ्यावा त्याला. अगोदर आलोकला खाऊ पिऊ घातलं, त्याची शाळेची तयारी करून घेतली, मी पण खाऊन घेतलं त्याच्यासोबत. आणि इकडं माझ्या लक्ष्मीचा बघा काय चालू आहे, तिचं मस्त खेळणं चालू होतं. आणि ह्या पोरांना सांगितलं होतं मस्ती करू नका, तरी पण हे पोरांची मस्ती चालू होती. त्यांना सांगितलं तरी काय ऐकत नाही. मग मी घेतलं पार्सल अनबॉक्सिंग करायला. तर मी मागवलं होती सेल्फी स्टिक विथ ट्रायपॉड. ह्याचा यूज खूप भारी आहे आणि मला अफोर्डेबल प्राईजमध्ये भेटलेलं आहे हे पार्सल. ह्याचा यूज कसा करायचा हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते.